आता आपण आहोत अ, जांभळी गावामध्ये. का जामका दोन दिवसापूर्वी याच अ, घराला आग लागली होती. आगीचे कारण अ, आपण थोडक्यात अ, या ठिकाणी अ, या घरातील अ, लोकांकडून जाणून घेऊयात. आपल्यासोबत आता एक ताई जोडलेली जोडली गेली आहे, त्याच्याकडून आपण माहिती घेऊयात. तर ताई, बघितलं मीटरमध्ये आग लागली होती, काय काय सांगशील?
अ, रात्री म्हणजे आम्ही सगळे घरात होतो, सगळेजण झोपलो होतो. मी पण इथंच झोपले होते घरात. आमचा मीटर जुना मीटर आहे, जवळ आहे इथं नाही का.
हम्म, हम्म,
आणि ते पहिल्यांदा म्हणजे आम्ही सगळे झोपत होतो तेव्हा आमच्या मीटरमध्ये स्पार्क झालं जोरात नाही का, आवाज आला.
हम्म.
मग मी उठले आणि नंतर माझ्या लक्षात आलं की असं झालं आहे, म्हणून मी आमच्या मीटरचा खटका मी सगळ्यात आधी खाली पाडला.
तू स्वतः हाताने बंद केला?
हो, म्हणजे मी लाक लाकूड घेतलं आणि त्याने खाली पाडला.
हम्म,
मला वाटलं की नाही का काहीतरी, म्हणून मी ते खाली पाडलं. त्याच्यानंतर मग मी थोडं दोन तीन सेकंद मागं झाले, पण नंतर परत स्पार्क झाला. आणि नंतर आमचा माळा जवळ आहे ना इथं, तर आमच्या माळ्यावरती आमच्या गुरांसाठी भरपूर पेंढा रचला होता, अख्खी वैरण रचली होती आम्ही उन्हाळ्याच्या वेळेस.
हम्म,
त्याच्यामध्ये ठिणगी पडली आणि त्यांनी सगळा पेट घेतला. मग आग आग लई वाढली. मग ते मग मा पण मी उठले होते ना आधी, सगळ्यात आधी. मग मी उठल्यानंतर मी सगळ्यांना घरातल्यांना उठवलं आणि सगळ्यांना मी बाहेर घेऊन गेले पहिल्यांदा नाही का.
हम्म.
आणि नंतर मग आरडाओरडा करायला सुरुवात केली. मग आजूबाजूचे लोक सगळे आले.
ताईने ताईचं एक अ, प्रथमतः आपल्याला कौतुक करावं लागेल की या ताईने स्पार्क जसा बघितला त्या ठिकाणी पहिल्यांदा तिने अ, जे स्विच असतं ते बंद करण्याचा प्रयत्न त्या ताईने केलेला आहे. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो अ, या मीटरमध्ये आग लागली होती आणि या ता- ताईने इथे लाकडाच्या साह्याने, तिची समय सूचकता ही अ, एक अ, पाहण्याजोगी आहे. त्या ताईने अ, काठीच्या साह्याने तो खटका बंद केला आहे. काय काय नुकसान झाले ताई? काय
नुकसान आता आमचं सगळंच झालं आहे. मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला आता आमचं राहतं घरच नाही आहे, बसायला जागा नाही, राहायला जागा नाही राहिली घरात. सगळं आमचं पत्रा वगैरे सगळा जळाला आहे, सगळी लाकडं वगैरे. आणि घरातलं पण म्हणजे कपडे आमची, परत कपाट होतं आमचं, कपड्यांचं कपाट वगैरे, तो भेळा नाही का, त्याच्यामुळं सगळं.
हम्म,
परत धान्य होतं आमच्या घरात, गव्हाचं पोतं, ज्वारीचं पोतं वगैरे आम्ही आत्ताच आणलेले नाही का, नवीन पोती होती, ते सगळं जळालं.
हम्म, हम्म.
गडबडीत आम्हाला कळलंच नाही की आम्ही काय करावं आणि काय नाही. फक्त डोळ्यासमोर दिसत होतं की आमचं घर जळत होतं ते. आम्ही काहीच करू शकत नव्हतो. आणि सगळं आमचे कपडे वगैरे सगळं होतं घरात, कपाट होतं, कपाटात कपडे वगैरे सगळं. आणि आमच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, आमच्या सगळं घरात काही साहित्य असन, आमची साहित्य, द दप्तर, शाळेचं पुस्तकं वगैरे, चप्पल, बॉटल म्हणा, काही म्हणा, किंवा आमची भांडी वगैरे, हे सगळं जळालं आहे, काहीच नाही राहिलं. आणि आमचे सगळे वस्तू, बिछाना वगैरे हे सगळं जळालेलं आहे आत्ता. आणि काहीच नाही राहिलं. आणि कपाटात आमचे पैसे पण होते. आम्ही आत्ता आमच्याकडं गुरं आणि बकरी आहेत, ते विकलं होतं. ते विकून आता मला कॉलेजला अजून ॲडमिशन घ्यायचं आहे. ॲडमिशन त्याच्यासाठी फी वगैरे आणली होती, ते पैसे होते कपाटात, ते सुद्धा सगळं जळलं. आम्हाला काहीच करता नाही आलं.
आणि आणि आमच्या घरात जॉबला नोकरीला कोणच नाही, कोणच कुठल्या नोकरीवर नाही, काय नाही. मी शिकते, चौदावीला आहे. माझ्या मागं माझ्या दोन बहिणी आहेत, एक छोटी आहे, एक बारावीला आहे. त्या पण अजून कोण काय नाही. आणि आमचं कोण कामाला वगैरे असं कोण काय घरात नाही. आमच्या आधीच आमच्या हालाकीची परिस्थिती होती आणि त्यात आज आम्हाला असे दिवस आलेत असं.
आज आपलं घर जळालेलं आहे आणि त्यामध्येच घरातील कर्ता पुरुष जो आहे, या ताईचे वडील जे आहेत ते शेतामध्ये गेले.
शेत वगैरे काहीच नाही आहे, स्वतःचं शेत आम्हाला काही नाही.
हां हां
आम्ही लोकांचं आपलं मोलमजुरी करून तेवढंच जे काय असेल ते.
ते कुठे गेले आता?
माझे पप्पा आता डोंगरात गेलेत. आमच्याकडे शेरडा आहेत ना, शेरडा आणि गुरं आहेत आमच्याकडे, दोन गाय आहेत.
हां हां
तर पप्पा आता डोंगरा डोंगराच्या चारण्यासाठी गेलेत.
ते चारण्यासाठी गेले. म्हणजे आपल्यावर एवढं दुःख दुःखाचा डोंगर कोसळूनही तो माणूस काळजावर एक द दगड ठेवून आपले पुढ इथून पुढचा उदरनिर्वाह करण्यासाठी तो माणूस आज शेतात गेलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की या ठिकाणी या ताईने सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जे गव्हाचं पोतं आहे हे या ठिकाणी ठेवलेलं होतं. आपल्याला इथं आजूबाजूला तांदूळ असेल, गहू असेल, जे काही असेल खाण्या उपयोगी गोष्टी असतील तर खाण्या उपयोगी काही असतील गोष्टी त्या सर्व जळून या ठिकाणी खाक झालेल्या आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतोय, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकताय, पूर्णपणे गोधडी ही जळून खाक झालेली आहे. या ताईची समय सूचकता पाहिली. हे बघा, या ताईचं आयडिया आहे शाळेचं. जर त्या ताईने उठून पाहिलं नसतं की मीटरमधून स्पार्क होतोय तर या ठिकाणी जीवितहानी मोठी झाली असती. तसेच या ठिकाणी आपण आतमध्ये येऊया. आतमध्ये जे आहे ते या ठिकाणी कपाट आहे. हे कपाट देखील पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. याच कपाटामध्ये शेरड्या आणि तीस हजार रुपये रोख रक्कम ठेवलेली होती, पण ती सुद्धा जळून खाक झालेली पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी आपण पाहू शकतो, इथं जे पत्र्यातून पाणी पडते ते साचवण्यासाठी या ठिकाणी एक घमेले ठेवले आहेत. ते आपण या ठिकाणी पाहतोय जांभळी गावातील एक कुटुंब, या कुटुंबाला को कोणत्याही प्रकारची प्रशासकीय मदत अजूनपर्यंत मिळाली नाही. तसेच या ठिकाणी कोणताही तलाठी किंवा कोण प्रशासकीय अधिकारी आहे ते वेळेत या ठिकाणी हजर झालेले नाहीत. तलाठ्याला संपर्क केला असता मला एक मीटिंग आहे आणि ती मीटिंग झाल्यानंतर मी येतो. त्या तलाठ्याने रात्री उशिरा का होईना यायला पाहिजे होतं या ठिकाणी, पण तो तलाठी दुसऱ्या दिवशी येऊन या ठिकाणी पंचनामा करून गेलाय. पण त्या पंचनाम्याची कॉपी सुद्धा आज आपण त्यांना संपर्क केला असता ह्या ताईच्या मोबाईलवर मिळाली आहे.
आम्हाला गावातल्या लोकांनी खूप मदत केली, सगळे नाही का गाव गावकरी लोकांमुळं आज एवढं तरी आमचं आहे. त्यांनी मदत केली आम्हाला, पण तोपर्यंत कोण हजर कोणच हजर नव्हतं झालं, कोण लवकर येत नव्हतं. आम्ही सगळ्यांना मदत मागत होतो पण कोण आलं नाही इथं. त्याच्यानंतर आमच्या ग्रामसेवक मॅडम इथं येऊन गेल्या. तला हां तलाठी सर पण ज्या दिवशी घडलं त्या दिवशी आम्ही फोन करत होतो की नाही का भो तातडीने बोलत होतो, तेव्हा काही ते बोलले की आम्हाला मीटिंग वगैरे आहे म्हणून तेव्हा ते सर काय आले नाही.
पाहणी केली.
त्याच्यानंतर काल सर आले होते ते, मग सरांना दिलं सगळी माहिती, सरांनी केलं इथं येऊन ते. आणि पण पोलीस काय अजून इथं आले नाही, बाकीचं कोणीच अजून आलेलं नाही आहे इथं.
सोबत या मावशी आहेत, त्यांना थोडक्यात विचारूयात काय
धान्य जळाले, ज्वारी जळली या आणि गहू होतं पण ते आम्ही काढलं बाहेर. पण मिक्सरची ह्याची भांडी सगळी जळल्यात आमची. टी व्ही जळालाय, फॅन बी जळलाय.
म्हणजे संसार उपयोगी सर्वच साहित्य या ठिकाणी जळून खाक झालेली आहेत. तुम्हाला या व्यतिरिक्त दुसरं राहायला घर वगैरे काय आहे का?
नाही नाही नाही, एवढंच आहे.